निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो. हॅलो.
हा कधी इकडे बोलते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. ऐकू येते तुम्हाला आता व्यवस्थित?
हो, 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 हो. येतंय, येतंय.
Okay okay.
हां.
रेकॉर्ड होत असेल तर मी सुरुवात करते मग.
हो, हो, हो. येतं ऐकायला. बोला.
Okay okay. हां.
हां.
तर मी माझं नाव प्रज्ञा तोडकरी.
तोडकरी ताई ना?
मी आता सध्या राहायला US मध्ये आहे.
हां, हां. हां. हां.
हां. तर सांगायचे अनुभव असे छोटे छोटे आलेले होते, म्हणलं सांगते तुम्हाला त्यासाठी.
हो, हो. हां, हां.
तर पहिला असं सांगेन की माझी मुलगी आता 10वीला आहे, पण इकडे 10वी एवढी इम्पॉर्टंट नाही आहे, 11वी मेन आहे.
हं.
पण जो 9वी 10वी 11वीचा जो अभ्यास असतो, हां, तो 11वीला एक्झाम द्यायला लागतात.
अच्छा तिकडे. हं, हं.
त्याच्यावरती 3 वर्षाचा जो अभ्यासक्रम असतो मॅथ आणि इंग्लिशचा त्याच्यावरती, आणि मग त्याच्यावरून कॉलेजसाठी अप्लाय वगैरे करायचं नेक्स्ट इयरला वगैरे असं.
अच्छा. हं, हं. अच्छा.
अजून 2 वर्ष आहेत कॉलेजला जायला.
हं, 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 हं.
हां, पण आतापासून प्रेपरेशन चालू असतं इकडे असं.
हं. अच्छा. हां.
तर तिथे जरा ते मार्क वगैरे थोडे कमी जास्त, कधी चांगले कधी परत, आणि मग बरंच क्लासेसमध्ये चांगलं करायची, पण टेस्टच्या वेळेला मग ते थोडंसं भीती वाटून किंवा काय असं जरासं होत असेल, तर एवढे चांगले येत नव्हते.
हं. अरे! हां, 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 हां.
हां, तर ना मग मी रोज सकाळी 11 माळी 11 वेळा तारक मंत्र मी बोलते, पण मला सकाळी ते नाही जमत करायला.
हं, हं.
तर मग ते कसं करणार, तर ही सकाळी शाळेत जायच्या अगोदर मी तिला 3 वेळा तारक मंत्र पाण्यात त्याची बॉटल जी घेऊन जाते त्याच्यावरती म्हणून सगळ्यांच्याच बॉटल भरते मी आणि त्याच्यावरती करते.
हां. अच्छा. हं. हां, हां.
तर त्याच्यापासून तिला एक असं एक कॉन्फिडन्स म्हणा वाढल्यासारखं, आणि की तिला जमतंय सगळं, असं एक कॉन्फिडन्स वाढला.
अरे वाह! हं. अरे वाह! <chuckles>
आणि आता हो एकदम ती चांगलं 80, 98, 90 अशा मार्कांमध्ये ती राहते सगळ्या ह्याच्यामध्ये.
अरे वाह, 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 वाह!
बस.
हां, हां.
हा, तर मला खूपच चांगला अनुभव आला त्याचा.
हं.
ते झालं एक.
हं.
दुसरा अनुभव असा आला मला की मी 11 माळी जप पण करते, म्हणजे 3 वेळा 3 अध्याय वाचते आणि मग मी 11 माळी जप पण करायला सुरुवात केली.
अच्छा.
पण परत तेच की सकाळी नाही जमणार ते, कारण की सकाळी माझं ऑलरेडी माझं काय काय देवाचं वगैरे वाचायचं असतं ना, त्यामुळे.
अरे वाह! अच्छा. हां, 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 हां.
तर मग मी ते संध्याकाळी करते. आता तर मी नॉनव्हेज नाही खात आहे, तर मग मी आता कसं करायचं, तर कधी कधी काय होतं ते 20 मिनिट्स बसून 11 माळी जप करायला कधी कधी जमत नाही ना, म्हणजे काहीतरी कुठेतरी बाहेरच जाणं झालं किंवा काय असं.
अरे हां. हं. हो, हो. बरं.
तर मग असं 2 दिवसापूर्वी माझ्या मनामध्ये असा प्रश्न होता की मी म्हणजे असं 20 मिनिट्सचा टायमर लावून गाडीमध्ये करू का, कुठे ड्राईव्ह करताना किंवा जेवण करताना करू का, असं तर कुणाला विचारणार, असं चाललेलं डोक्यामध्ये.
हं. हां. हं. ओह! हां, हां.
हां, की बसूनच करावा लागतो का 11 माळी जप असं करून.
<chuckles> हां, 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 हां.
तर मी विचार करत होती काय करू, कसं मला ह्याचं उत्तर मिळेल. आणि काल आमच्याकडे इथे न्यूजर्सीला स्वामी दिंडोरी प्रणितची स्वामी समर्थांची मीट असते, every month, once a month असते.
हां. अरे वाह! तिकडे पण?
तर त्याला मी गेली.
हां.
हां, हो, तिथे असते आमच्याकडे.
अरे वाह!
तर मग मी गेली तिकडे आणि कसं काय ते एक काका काकी भेटले तिकडे आणि मी त्यांना म्हटलं की मला गुरुचरित्राचं संक्षिप्त गुरुचरित्र मिळतं का, तर ते बोलले नाही, तुम्ही साधंच गुरुचरित्र वाचा, तुम्हाला जर वाचायचं असेल तर, असं ते बोलले वगैरे.
हं. हं. अच्छा. हां. हं.
आणि नंतर अचानक ते बोलले तुम्ही ना 11 माळी जप करा आणि काय बसायची गरज नाही 11 माळी जप करताना, 15 मिनिटाचा टायमर लावा आणि जेवण करताना म्हणा असं.
अरे वाह!
म्हणजे जे उत्तर मला पाहिजे होतं <laughs> ते मला त्यांनी हो ना, एकदम.
<chuckles> ऑटोमॅटिक स्वामींनी दिलं. <chuckles>
त्या काकी आणि ते काका दोघं जण बोलले की तुम्ही ना जेवण करताना करा, जेवण करताना केला ना जप की चांगला असतो.
हां.
पण तसा तर जप माझा चालू असतो, पण म्हणजे 11 माळीचं कसं करायचं, ते बोलले काही नाही, 15 मिनिटं टायमर लावायचा आणि करायचं.
हां. हो. <chuckles>
त्यामुळे जेवणामध्ये पण चांगले संस्कार होतात ना, आणि सगळे जेवतात तर त्यांनाही चांगलं वाटेल असं तसं.
हो.
मी म्हटलं अरे वा, मला उत्तर पाहिजे होतं ते बरोबर स्वामींनी त्यांच्या थ्रू करून दिलं.
अरे वाह! <chuckles> म्हणजे तुमच्या मनातलं ओळखलं स्वामींनी.
ओळखलं अक्षरशः, अक्षरशः अगदी.
हां. खरं.
आणि तिसरा अनुभव असा आलाय की माझ्या मामी सासूबाई कल्याणला राहतात, त्या पण आता माझं मी त्यांना बरंच, हा इथे जवळ मी डोंबिवलीचीच आहे आणि बरेचसे माझे नातेवाईक कल्याण डोंबिवलीला राहतात.
हं. अरे बापरे! हां, हां, हां. हो.
तर मग मी त्यांना बरंच काय काय सांगत असते. मी मध्ये मला सांगितलेलं मी माझ्या धीरासाठी जॉबसाठी मी सारामृताचं पारायण करतेय, तसं मी तर मग मी ते धीरासाठी सारामृताचं तसं माझ्या मामी सासूबाई पण करतात.
हो, हो, हो. हां, हां.
आता त्यांचा तो मुलगाच आहे तर ते करणार ना, तसं त्या करतात सांगितलेलं.
बरोबर.
तर त्या गुरुवारी दर गुरुवारी जाऊन स्वामींच्या मठामध्ये काहीतरी गोड वस्तू देतात.
हां, हां, हां.
आता बरेच दिवस ते करतात.
अच्छा. हां, हां.
आणि मग असंच चालू होतं. आणि त्यांची मुलगी 12वीला आहे, तर ती अभ्यास तर करत होती, पण जेव्हा एक्झाम जवळ आली ना तर एकदम म्हणायला लागली की मला काहीच आठवत नाहीये माझं, म्हणजे कसं होईल, मला आठवेल का त्यावेळेस, असं तिला असं भीती वाटते ना मुलांना, तसं झालं.
हं. हो, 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 हो.
मामीने तिला सांगितलं नाही घाबरू नकोस, तू सकाळी उठलीस देवपूजा म्हणजे देवाला नमस्कार करताना 11 वेळा स्वामी समर्थ स्वामी समर्थ बोल.
हां. हो.
आणि असं तिने केलं. बरेच परीक्षा चालू असताना सुरुवात केली तिने करायला आणि तिला मिळाले म्हणजे तसे तिला ना डोळ्यांचा जरासा ॲलर्जीचा प्रॉब्लेम होत होता, बरेच वर्ष होतोय आता तिला, तर ते खूप त्रासदायक आहे, सारखं पाणी आणि रेड आहे वगैरे होत राहतं तिचं, रेड होतात डोळे एकदम, ॲलर्जी आहे कसली तरी.
हां, हां, हां. अच्छा. अरे बाप! ओह!
ते असताना पण आणि फक्त मग स्वामींचं जप आणि अभ्यास ती करत होती, पण ते कसं होतं तुम्ही अभ्यास केलात आणि घाबरलात तर तुम्ही काहीच लिहू शकत नाही ना,
हां, हां. आठवत नाही. अगदी बरोबर आहे.
आठवत नाही. हां, मग तिने 11 वेळा स्वामींचा जप करायला तिने सांगितला.
हं.
तर ही मुलं आता जेवढं करतील तेवढं, ती बोलली 11 वेळा तू मोजून कर आणि तू जा आणि अभ्यासाला बस आणि किंवा एक्झामला जाताना म्हणत राहा म्हणत राहा.
हं. हं. हां.
आणि तिचे सगळे पेपर चांगले गेले, तिला 78% मिळाले आणि चांगले गेले.
अरे वाह, वाह, वाह! <chuckles> हं.
हां, म्हणजे अपेक्षेपेक्षा थोडे कमी मिळाले पण खुश आहेत, म्हणजे की चला व्यवस्थित झालं असं करून तर ना.
हां. हो. बरोबर, बरोबर. हां.
तर तो एक त्यांना मामींना अनुभव आला.
हां.
आणि त्यांचाच अजून एक अनुभव म्हणजे त्यांनीच असं आम्ही बोलत असतो ना, तर माझ्या दिराचा फोन आलेला शुक्रवारी, गुरुवारी त्याचा दुसरा इंटरव्ह्यू झाला, जी लाईन ऑफ इंटरव्ह्यूज असतात एका चांगल्या कंपनीमध्ये.
हां. हां, हां.
आणि ते सांगत होते की वहिनी 2 इंटरव्ह्यू झाले तर म्हणजे पॉझिटिव्ह आहे असं ते तारक मंत्र आता म्हणतात.
हां.
हां, म्हणजे त्यांना असं वाटतंय की हा जॉब मिळेल त्यांना आणि मिळणारच म्हणजे आता.
ओह!
तर कसं काय बघा, त्यांची
अरे वाह! हं.
आई आणि त्यांची पूर्ण फॅमिली अक्कलकोटला जाऊन आले सोमवारी आणि त्यांचा इंटरव्ह्यू होता गुरुवारी आणि ते काम झालं त्यांचं.
हं, हं. अच्छा. हां, हां. ओह!
आणि आता तिसऱ्या इंटरव्ह्यूला त्यांना अप्रोच केलं, म्हणजे पुढे पुढे जात आहे काम.
बोलावलंय. अरे वाह!
तर मी म्हटलं स्वामींना दर्शन देऊन, स्वामींचं दर्शन घेऊन आलात ना म्हटल्यानंतर म्हटलं तुमचं सगळं होणारच चांगलं काही.
<laughs> होणारच, होणारच.
आणि मी त्यांना म्हटलेलं की म्हटलं बघा मामी तुम्ही आता चाललायत ना, तर स्वामी परीक्षा पण बघत असतील की तुझं तू काम झाल्यावर येतेस माझ्याकडे की तू अगोदर येतेस माझ्याकडे.
हं.
ते अगोदर जाऊन आल्या.
हां. <chuckles> हां.
गुरुवारी त्यांचा इंटरव्ह्यू खूप चांगला झाला आणि ते इंटरव्ह्यू चालू असताना माझा दीर काल परवा शुक्रवारी मला सांगत होता, म्हणे वहिनी असं एकदम झालं ना की एका शेवटच्या क्वेश्चनला ज्याचा त्यांनी अभ्यासच केला नव्हता, त्यामुळे ते उत्तर त्यांच्या डोक्यात येणं शक्यच नव्हतं बोलले ते असं.
अरे! हं. ओह! अरे बापरे! बघा. हं.
आणि मग त्यांना ते विचार करत होते आणि ते बोलतात सडनली ते 2-2 मिनिटं 5-5 मिनिटं डिपेंडिंग ऑन क्वेश्चन वेळ देतात तुम्हाला विचार करायला.
ओह!
ह्यांना ते उत्तर ते बघितल्यावर आठवतच नव्हतं, कारण की ते बोलले त्याचा मी अभ्यासच केला नव्हता ह्या टेस्टसाठी.
अय्या! ओह!
आणि कसं काय ते बोलले, गुरुवार होता, आदल्या दिवशी झालं, म्हणजे मला शुक्रवारी सांगितलं त्यांनी, गुरुवारी त्यांचा इंटरव्ह्यू झाला आणि त्यांना थर्ड इंटरव्ह्यूच्या लाईनअपसाठी डेट द्यायला घ्यायला सांगितली.
हां. हं. अरे वाह!
तर तेव्हा जेव्हा ते वाट बघत होते त्या अँसर काय देऊ, काय असेल ह्याचं उत्तर. ते बोलले मी ब्लँक होतो आणि सडनली म्हणे त्याचं जे राईट आन्सर होतं ना ते माझ्या डोक्यात पॉपअप झालं.
हां. हां.
कसं झालं, काय झालं माहीत नाही म्हणे.
बापरे! अय्या! मग हे स्वामीच ना ताई, सांगा मला.
मी म्हटलं हे सगळं स्वामींची कृपा. हो ना, हो ना.
हां.
ते स्वतः बोलले, वहिनी मी अभ्यासच केला नव्हता, मला वाटलंच नव्हतं की हे उत्तर मला येतंय करून तर असा.
हो ना. ओह! बापरे!
आणि ते उत्तर आलं त्यांना.
वाह!
तर म्हणजे किती ना छोटे छोटे आहेत अनुभव, पण म्हणजे तुम्हाला प्रचिती इतकी दाखवतात.
हो.
त्यांना तारक मंत्र, हो ना, तारक मंत्र मी त्यांना सांगितलं होतं की दिवसातून 5 वेळा म्हणा.
दाखवत असतात स्वामी. हं.
काय होतं, ही मुलं यंग आहेत ना, एकदम डिप्रेस वगैरे होण्याचे चान्सेस असतात ना.
हो, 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 हो.
तर मी त्यांना म्हटलेलं की तुम्ही न चुकता तारक मंत्र म्हणा, तारक मंत्र म्हणा. तर त्यांनी ते म्हणायला लागले, त्यांना त्याचा फायदा व्हायला लागला.
हां.
तर त्यांनी जाऊन त्याचा अर्थ शोधला इंग्लिशमध्ये.
अरे वाह!
मुलं आजकाल काय इंग्लिश मीडियममध्ये करतात ना, मराठीतले अर्थ त्यांना कळत नाही ते वाचताना काही काही शब्दांचे.
हो. बरं. हां. हां, हां.
तर मग त्यांनी तो इंग्लिशमध्ये तारक मंत्राचा अर्थ वाचून घेतला, समजून घेतला तारक मंत्र.
हं.
आणि ते बोलले जेव्हा जेव्हा मी म्हणतो तेव्हा मला असं वाटतं की हा म्हणजे आहेत माझ्या पाठीशी आणि मला काही घाबरायची गरज नाहीये. त्यांना तो अर्थ कळला ना, त्यामुळे त्यांना ते एकदम असा कॉन्फिडन्स आला त्याचा,
अरे वाह! <chuckles> अर्थ कळला. खरंच, खरंच ताई. आणि ना ताई, त्यांनी ना त्यांच्या मुलीसाठी ते तारक मंत्राचं तीर्थ पण डोळ्याला लावलं ना, तर खूप मोठ्या प्रमाणात फरक पडेल बघा.
अगदी कॉन्फिडन्स आला. हा पडेल का? मी सांगेन त्यांना करायला, नक्कीच सांगेन.
हो, हो, हो.
हो हो, कारण की त्यांचे एवढे, माझ्या नंदेचे एवढे डोळे लाल होतात ना ताई, बापरे.
नक्की फरक पडेल. हो ना?
आणि यंग आहे ना, चांगलं पण नाही वाटत तिला पण की एवढं काही तयार झाली काय झालं तरी नुसते डोळे लाल लाल अक्षरशः,
अरे, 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 अरे! आणि दादांकडनं सेवा घेतलीच असेल ना त्यांनी?
आणि सारखं डोळ्यातून पाणी. नाही, सेवा नाही घेतली आहे, पण मग त्या जपच करायला सांगत होतं तिला आणि एक्झाम तरी चांगलं गेलं.
अच्छा.
पण मी नक्की सांगेन हे, मला मी आता तुम्हाला नंतरचा माझा अनुभव त्याच संदर्भात सांगणार आहे, पण माझ्या ते लक्षात नाही आलं त्यांना हे सांगायला की तारक मंत्राचं पाणी तिच्या डोळ्याला लावा आणि बघा कसा फरक पडतोय ते.
<chuckles> हां, हां, हां. हो, तेच.
माझे सध्या गेल्या 2 आठवड्यापासून इतके माझं वय फक्त 43 आहे ताई, आणि खूप ऍक्टिव्ह आहे.
अरे बापरे! हां.
शाळेमध्ये माझा जॉब आहे, तो माहिती ना मुलांबरोबर किती आणि ह्याची आहे थर्ड ते 5th ग्रेडवाली मुलं आहेत, त्यांच्याबरोबर पळणं, बसणं, उठणं, सगळं खेळणं.
हो, हो. खरं. बापरे!
त्यामुळे
हां.
काय माहिती कशाने इतके दुखायला लागले मी, इतके दुखायला लागले ताई, असं वाटायला लागलं की मला बसायचं आणि पाय लांब करायचे.
हां.
आणि मी एक्सरसाइज, योगा बिगा सगळं करते, पण नुसते दुखताय.
हां, हो, हो. बरोबर.
मग मी जाऊन डॉक्टरांना दाखवून आली, म्हटलं कशामुळे दुखत असतील असं.
हं.
तर तिने तर एकदम लगेच ते लोक
हं. हं. हां.
आर्थरायटिसचं पण असू शकतं असं वगैरे.
अरे! हां. <chuckles> मग?
एक मिनिट नाही,
हां, हां. ठीक.
असं सांगितलं. मग भीती वाटते ना हो, मी फक्त 43 आहे मी, आणि दुखत चांगलंच, खूप चांगलं दुखत होतं.
हं. हो, काहीच वय नाही ना. बरोबर. हं.
आणि मला उगाचच ते पेन किलर घेऊन थांबवण्यात मजा नाही वाटत आहे.
हं.
मी म्हटलं काहीतरी उपाय पाहिजे ना त्याला, किंवा खाण्यामधून काय घेतलं तर बरं वाटेल किंवा काय.
हो. अगदी. हो, हो, हो.
तर मग मी स्वतःच्याच मनाने जेव्हा मी 11 वेळा तारक मंत्र खूप दिवस बोलतीये, पण मी एका ठिकाणी बसून म्हणतेय, कारण की सकाळी मी 3 वेळा ऑलरेडी सगळ्या पाण्यावर करत होती ना, मी परत ते करायला घेतलं नाही पाण्यावरती, मी नुसतं म्हणत होती.
हं. हां. हं. हां, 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 हां. अच्छा. हां.
जेव्हा हे गुडघे खूप दुखायला लागले ना दोन्ही, आणि म्हणजे दाबले तरी दुखायचे, आतमध्ये दुखतच आहेत पण वरून दाबले तरी असं आपल्याला कसं आपण पडलो की लागतं तसे दुखायचे.
हं. अरे बापरे! हो, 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 हो.
आणि काही पडलेलं किंवा पाय खुर्चीवर आपटलाय, भिंतीवर आपटलाय, असं काहीच नाही, तरी दुखत होते.
हं. अरे!
मग डॉक्टर तर असं बोलले, मी म्हटलं बापरे एवढ्या लवकर काय हे सांगतायत असं.
हं. हो.
त्याच दिवशी घरी आली, तिने सांगितलं फक्त की मॅग्नेशियमचे टॅबलेट्स घे, because me non veg बंद केलं होतं ना.
हां.
तर ती बोलली तू थोडं ते करून बघ, त्याने काय वाटतं का.
हां, हां, हां. हां.
तर मी 30 दिवसाच्या त्या टॅबलेट्स आणल्या आणि मी म्हटलं मी आजपासून पाण्यावरती तारक मंत्र म्हणून ते पाणी मी पिणार आहे, की मला हेच म्हटलं ह्याच्यातून स्वामी बरं करा.
हां. हां.
हे काय पाय दुख, टीचिंगचा जॉब आहे, मी बसून नाही राहू शकत आहे, काही कम्प्युटरवरचा जॉब नाही आहे.
अरे वाह! हां, हां. बरोबर आहे. हो.
मला चालणं फिरणं मुलांच्या मागे करणं माझी गरज आहे माझ्या जॉबची, मी बसू नाही शकत.
अगदी. हो. बरोबर.
म्हणजे स्वामी म्हणते पाय बरे करा, बस मला अंगामध्ये कुठे दुखायचं नको लागू दे बस. आणि मी ते आता घेते.
हां.
तुम्हाला बिलीव्ह नाही होणार ताई, आठवडा पण नाही झालाय मी हे सुरुवात केलेल्याला, खूप फरक आहे.
हां. हां. अरे वाह! <chuckles> बघा किती छान.
खूप म्हणजे जवळजवळ अगदी 80% फरक आहेत म्हणाला तरी चालेल,
हं. बापरे! किती स्वामींची कृपा ताई.
80% फरक आहे म्हणाला तरी चालेल असं.
खरंच.
तर मी म्हटलं काय म्हणजे किती सांगू आणि किती नाही असं झालं मला अक्षरशः त्यासाठी.
हां. खरंच.
तर मी म्हटलं आता मामी माझ्या सासू खूप म्हणजे
किती स्वामींची कृपा आहे बघा ताई. म्हणजे अगदी हां. हां.
खूपच कृपा आहे ताई, म्हणजे मी तर शब्दात सांगूच शकत नाही. म्हणजे मी कधी कधी विचार करते की मी काय असं करते सेवामध्ये की एवढं जी गोष्ट डोक्यात येते ती मिळतेच.
अगदी. हां.
असं कधीच होत नाही की बाबा अरे हे पाहिजे होतं आणि मिळालं नाही, असं कधीच होत नाही.
<chuckles>
मी म्हटलं काय ना, म्हणजे आपण नशीबवान आहोत की आपण स्वामी सेवेत आहोत, की आपण त्याच्यातून बाहेर पडतो, काही आलं किंवा काहीतरी पण आहे की नाही तसं.
आहोत. हो, हो.
त्यामुळे खूपच चांगलं वाटतं एकदम असं. आणि तर तुम्ही जे नेहमी बोलताना अनुभव शेअर करा, म्हणजे अजून अनुभव येतील आणि ते इतकं खरं आहे ना की अगदी इतकं खरं आहे ते की कधी कधी असं वाटतं की बापरे, म्हणजे खरोखर आता केला की लगेच येणारच, अशी आपल्याला एक आतूनच हे होत राहते, हे की नाही?
अनुभव येतोच आणि ताई. <chuckles> हां. हो. खरं. आणि होतच हो ताई.
बस त्यामुळे.
म्हणजे 101% लोकांचा आपला हा अनुभव आहे, की त्यांनी अनुभव शेअर केला, की त्यांचा अनुभव दुसरा पोस्ट होईपर्यंत, तो पोस्ट होईपर्यंत त्यांना अनुभव आलेलाच असतो दुसरा.
हम्म. हो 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 हो, अगदी अगदी.
हं, हं.
मग मी स्वतः त्याचे अनुभव घेतेय ना, त्यामुळे म्हणजे खरोखर म्हणजे असं असं माहित नाही आता दुसऱ्यांना कसं आहे, पण माझं तरी तुमच्या या वाक्यावरती अगदी विश्वास पक्का झालाय की शेअर करा, म्हणजे तुम्हाला अजून अजून अनुभव येतच राहतात.
हां. <laughs> हो. हां.
काल एक ताई भेटल्या होत्या त्या ज्या केंद्रामध्ये आम्ही जातो तिथे, तिथे साई मंदिर आहेत ना, त्याच्यामध्ये ते करतात, साईबाबांच्या मंदिरामध्ये.
अच्छा. अच्छा, अच्छा. तिकडे पण साई मंदिर पण आहे?
भरपूर मोठी मोठी आहेत साई मंदिरं. हो.
हो, कोणत्या ठिकाणी आहेत तरी?
आणि एक दोन एडिसन म्हणून एरिया आहे तिकडे दोन आहेत, एक साई दत्तपीठम म्हणून आणि एक साईबाबा टेम्पल म्हणून आहे.
अच्छा.
तिथे दोन्ही ठिकाणी स्वामींचं अधिष्ठान म्हणजे स्वामींची मूर्ती, दत्तमूर्ती, श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती अशा छोट्या छोट्या मूर्त्या पण त्यांनी एका ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
ओह! अरे वाह! किती छान.
हा, त्यामुळे बरेच जण, हो, दोन ठिकाणी आहेत, पण त्यांनी एकाच ठिकाणी ते घेतलंय केंद्र चालवायला.
हं.
कारण कसं आहे, वरती साईबाबांचं मंदिर आणि हे सगळे देव, आणि ज्याच्यावरती त्यांनी स्वामींची मूर्ती, दत्तमूर्ती आणि चार हे जे दत्त संप्रदायाचं एक ठेवलंय ना करून एका ह्याच्यावरती, त्याच्या खालीच आम्ही ते लोक जे जे मेन त्यांचे कार्यकर्ते आहेत ना केंद्राचे, त्यांनी स्वामींचा मोठा फोटो ठेवतात, दत्त महाराजांचा फोटो, गणपतीचा फोटो असं लावून ते तिथे आम्ही ती सेवा करतो.
हां, हां. हं. ओह! हां, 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 हां. हां. हां, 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 हां. हां.
आणि खूप छान करतात.
अरे वाह!
म्हणजे काय काय मंत्र मी ऐकलेले पण नसतात असं, पण त्यामुळे तेही कानावर जातात आणि त्यांचंही महत्व वगैरे असं.
हं. हां. हो, हो.
हा, चांगलं हे आहे म्हणजे.
बरोबर.
पण वन्स एकदाच असतं मंथ मधून, पण चांगलं ओळखी पण होतात नवीन, आणि जरा नवीन काय काय माहिती पण स्वामींची मिळते.
हो, हो.
इथं मठात जाणं शक्य होत नाही ना प्रत्येक वेळेला, तर चांगलं वाटतं त्यामुळे.
खरं आहे, खरं आहे.
तर तिथे एक त्या मला ताई भेटलेल्या, तर त्या मला विचारत, त्या असंच बोलत होतो ना आम्ही, मी प्रश्न विचारत होती गुरुचरित्राचा आणि असं, तर त्या म्हणाल्या मिळाल्या का तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं?
बरोबर, बरोबर. हां, हां. <laughs>
मी म्हटलं बऱ्याचशा बऱ्याचशा मिळाली. म्हटलं मला खूप आवडतं इकडे यायला. तर म्हटलं तुम्ही कधीपासून आज सेवेत? तर बोलली मी काहीच करत नाही, फक्त माझी मैत्रीण एकदा मला म्हणाली अगं तू येत जा इकडे येत जा.
हं.
तर ती बोलली, त्या बोलल्या मी एकदाच आली आणि एकदाच आली आणि मी काहीही केलं नाही स्वामींचं, एकदाच फक्त त्या मीटला त्या आल्या आणि त्यांचा आणि त्या म्हणाल्या मला जॉबच लागला, तर मला इतकी मोठी अनुभूती मिळाल्यामुळे मी लगेच यायलाच लागली आता म्हणे प्रत्येक मीटला इकडे.
हां. हो. वाह!
खरं.
बघा नुसतं तिथे येण्याने एवढं झालं.
येण्याने, हो ना.
बघा. खूप पॉझिटिव्ह एनर्जी आणि त्या नामामध्येच एवढी काही ताकद आहे ना, की अजून काही करायची गरज नाही.
येण्याने झालं. हं.
खरं माझा पण तसाच अनुभव आहे, की तुम्ही नाम घ्या कंटिन्यू.
हो ना, त्याच्यामुळे केवढं आपल्याला एकदम हे होतं. पण ताई असं पण होतं का हो, की जेव्हा आपण आता एवढं स्वामींचं करतो, आपल्यामध्ये ती एक पॉझिटिव्हिटी येते.
हां. हां.
लोकं मला खूप वेळा म्हणतात, की छान वाटतं तुझ्याशी बोलल्यावरती. असं नेहमी बऱ्याच जणांकडून मी ऐकलंय.
हं.
असं खूप पॉझिटिव्ह वाटतं, व्हायब्रंट वाटतं असं करून तर.
हां. हे 100% खरं आहे ताई.
पण हां?
100 काय 101% खरं आहे ताई. कारण आपण जे स्वामींचा जप, नाम आणि तारक मंत्र वगैरे जे म्हणतो ना, त्याची आपल्यामध्ये एक एनर्जी तयार होतेच आणि त्यामुळे आपण काही लोकांचे म्हणजे आपल्या सान्निध्यात जो येतो, त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी वाटायला लागते त्यांना पण आपल्यामध्ये.
हं, हं. हं, हं. हां. बरोबर. पण असं पण होतं, की जे लोकं करत नाहीयेत किंवा ज्यांच्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी नाहीये, ते लोकांबरोबर आपल्याला ती आपली वेव्हच जमत नाही त्यांच्याबरोबर, असं पण होतं.
हं. हां. जमतच नाही. हो, हे अगदी बरोबर ताई.
हो ना, असंही होतं. माझं तेच होतं, की मला जेव्हा असं वाटायला लागतं ना, की नाही, मी इथे गेल्यानंतर मला तेवढं पॉझिटिव्ह वाटत नाहीये, त्याच्यापेक्षा मी घरी बसून नामस्मरण करते.
हां.
ते मला जास्त चांगलं वाटतं, असं वाटायला लागतं का?
हां, खरं.
असं मला विचारायचं होतं.
हो, हो. वाटतंच ताई तसं. अगदी बरोबर आहे हे.
है ना? हां, की असं मला वाटतं, की नको, नको माझं वाचायचं राहिलंय, ते मी वाचते इन्स्टेड ऑफ मी इथे फोन करण्यापेक्षा किंवा ह्याच्याशी बोलण्यापेक्षा.
हो. हां. हो. खरं आहे.
असं मला आता खूप वाटायला लागलंय, की अरे म्हणजे मी स्वतःलाच एक-एक लावून ठेवलंय असं, की हे करायचंय, ते करायचंय, ते वाचायचंय.
अगदी बरोबर. <chuckles> हं.
असं फोर्सफुली नाहीये किंवा मला ते करायचंय म्हणून मी करतेय किंवा ते स्वामी माझ्या डोक्यात टाकतात आहेत, की हे कर तुझ्यासाठी चांगलं आहे, हे कर तुझ्यासाठी चांगलं आहे आणि मी ते करतेय पुढे पुढे असं.
हं. अगदी बरोबर. अगदी. अगदी बरोबर आहे आणि ते करत राहावं.
त्यामुळे. हो ना, अगदी असं वाटतं, की नाही, नाही हे वाचायचंय, हे करूया, ते करूया, अजून वाचूया, अजून वाचूया असं होत राहतं नाही का?
हं, हं, हं. खरं आहे, खरं आहे.
तसं तर मला तसे अनुभव बरेच आले त्यामुळे.
<chuckles> मी हे तुमचे शेअर करते हां ताई.
तर मी म्हणून म्हटलं, की तुम्हाला नक्की, नक्की ताई. Thank you so much आणि श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल. हो.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.